नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आता पावसाळी क्रिकेट खेळ आता मी तुमका दाखवणार आहे. आमचे बानेवाडीतले पोरगे आता क्रिकेट खेळूसाठी गंभीरेश्वर मंदिर इकडे या मैदानावरती जाणार आहोत. आणि त्यांनी आता मे महिन्यापासून तो सरावच चालू ठेवला नाही या पावसाळ्यात पण. आता तुमका दाखवणार आहे. आणि आज सुट्टी पण आहे, त्याच्यामुळं आता मी त्यांची आज शूटिंग करणार आहे इकडे क्रिकेटची. हे बघा, आता गाडी बिडी तयार करतात आणि खेळूसाठी आता तिकडे जमाजम चाललेली आहे. गाडी घेऊन येतात इकडे ड्रायव्हर हार्दिक बाने म्हणून. आता जमाजम होता आणि पावसाळी खेळ क्रिकेटचो हो पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणारच आहे. पोरांनी क्रिकेटचो सराव कंटिन्यू ठेवलेलो आहे इकडे, कारण मोठे मोठे ट्रॉफी बिफी मारतात ते. आता तुमका दाखवणार त्यांचा सराव कसं करतात पावसाळी सराव. हे बघा गंभीरेश्वर मंदिर, ते इकडचं गेट आहे इकडे, तुमका मी दाखवतो इकडे. आणि इकडे बाजूक इकडे हे बघा असं रोड आहे इकडे. बघा आमच्या गंभीरेश्वर मंदिराचं गेट आहे इकडे. आणि याच्या बाजूक आमचं क्रिकेटचं मैदान आहे आणि सरावासाठी इकडे पोरगे आता मैदानावर येतो तिकडे. ही बघा आता एक गाडी इलेली, तर अजून चार पाच गाडी येणारच. हे बघा दररोज यांचा सराव चाललेलो आहे या पावसाळी सराव म्हणून, कारण त्यांका या निसर्गाच्या सानिध्यात मस्तपैकी अशी मज्जा पण येता, पाऊस पण हा आणि हिरवळ पण इलेला. आता तुमका दाखवणार तिकडे मी क्रिकेटचो खेळ त्यांचो. हे बघा मी आता इकडे पुढे पुढे चाललंय त्या मैदानावरती. हो बघा ह्यो रोड आमचो राजापूरका गेलेलो. हे बघा ह्यो गावात नाही गेलेलो, कुंभवडे गावात ना रोड. आता ह्यो राजापूरला तिकडे गेलेलो आणि मैदान इकडे त्या ब्रिजच्या बाजू. आता मी तुमका दाखवणार आहे तिकडे. आणि बघा निसर्ग बघा काय फुललो तो इकडे. बघा आता हरणा पण येऊक लागलेली आहेत, आता गणपती पण जवळ इलेले आहेत. आणि निसर्ग आता चांगलंच असं फुलां झाडाझुडपान फुलता इकडे मस्तपैकी. बघा हरणा म्हणा तिरडो म्हणा अशी फुलं आता येतात. आता गणपती पण जवळ इलेली आहेत ना. बघा काय निसर्ग आहे बघा. बघा तिकडे गोरवा पण चरतात तिकडे, पांढरी गोरवा दिसते गोवा तिकडे बैल बिलत. आणि बघा गाडी धुण्यासाठी पण इकडे पाणी हे मोफत आहे इकडे. इकडे ब्रिज वर्कच्या खाली इकडे गाडी बिडी इकडे धुवतो तिकडे मस्तपैकी. ते बाजू कसा मंदिर आमचा गंभीरेश्वर मंदिराच्या बाजू इकडे नागेश्वर मंदिर मंदिर आहे. आणि हे बघा हे आमचे खेळाडू पोरं आता येतच होतो तिकडे. आता तुमका मी इकडे दाखवणार त्यांचो खेळ.
हे बघा, हो संध्याकाळचो टाइमपास म्हणून चाललेलो आहे त्या पोरांचो. शाळेत नाही इल्यानंतर असो एक दोन तास टाइमपास करतो. आणि हा हो आनंद ना कोकणातच असो, निसर्गात एकदम थंड वातावरण, मस्त अशा पोरांका मज्जा येता जरा खेळो का. आता तुमका दाखवणार मैदानावर. हे बघा, आमचो बंटू गुरव हा आता खेळासाठी चाललेलो हा. हे बघा, हे गाडी येणार इकडे पुढे पुढे चालले, ते पोर तिकडे जमा होतच होत. आणि इकडे बघा, हे काय आम्ही इकडे व्हाळ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ना खरं, आणि काय म्हणतात तर कमेंट करून सांगा. काय काय लोक तिकडे पर्याय पण म्हणतात, पर्यात गेलं होते म्हणून. आम्ही इकडे व्हाळात गेला होता म्हणून म्हणतो. हो का, हो फुल व्हाळ येता, पाऊस जर असलो तर ह्या ब्रिजवरनं असं पाणी जायचं. तेव्हा यावर्षी हे काम केलेलं आहे इकडे. हे बघा, ब्रिज उंच केलेलो आणि ह्या पूर्ण असा भरता इकडे तलाव पूर्ण. हे बघा, असं पाणी तिकडे व्हाळान खाली केलं जातं. हे गाडी बिडी धुवतं तिकडे. हे बघा, आता मी तिकडे मैदानावर चाललेलो आहे. हे बघा, तुमका मी आता इकडे मंदिराच्या बाजूच इकडे परिसर दाखवणार आहे. बाजूकडे मैदान आहे या क्रिकेटचा. नंतर मी तुमका क्रिकेटचो भागी दाखवणार आहे या व्हिडिओचा. हे बघा, मी इकडे मानाज बावीर आता इलेलो इकडे. आणि हे बघा, इकडे तलाव हे दाखवतो, इकडे पाणी आहे भरपूर तिकडे. ही अशी विहीर आहे एक. आणि बघा, पूर्वजांनी जी विहीर मारलेली ती आता तुमका मी दाखवणार आहे. हे बघा, ही अशी विहीर आहे, ही जुनी पिढी जात मारलेली. आणि हे बघा, असे ताका पाहुंडे तिकडे अशी खाली खाली अगदी तळाक जायसर पाहुंडे आहेत. आणि ह्या गिंबर पाणी असता, जास्त उंच नाही, ह्या वीस एक फूट उंच. आणि अशी तिची उंची आणि असे पायरे केलेले आहेत. डायरेक्ट पारी पाय पायरे तिकडे खाली खाली गेलेले आहेत. हे बघा, असे पावंडे बनवलेले आहेत आणि डायरेक्ट माणसानं जायचं आणि पाणी घेऊन यायचं कळशीतनं वर. अशी पूर्वजांनी अशी विहीर मारला आणि काय डोक्या त्यांचा बघा. आणि हल्ली विहिरी कसे गोल बांधतात दगडान, हे डायरेक्ट दगडातच त्यांनी विहिरी दाखवला. आणि असा तर भुयारी मार्ग मा केलेलो. ही पूर्वजांची पुण्याई आपल्या कुंभवडे गावातल्या लोकांची. हे बघा, असं बाजूक त्यांच्या परिसर आहे इकडे. हे बघा, आता मी तिकडे पोरगे खेळतो तिकडे जाते आणि तुमका मी दाखवते कसं या आपल्या वातावरणात कशी मज्जा घेतात हे दाखवणार आहे मी तिकडे. पावसात त्यांका मज्जा येता हो खेळो का.
बघा, हे चारो इलेला, इकडे गोरवा बिरवा चरतं, त्याच्यामुळे लहान चारो आहे एकदम. आता गोरवा चरून गेलेली आहे, संध्याकाळची वेळ आहे. आणि पावशी धरलेलो, काळो का मळब आहे एकदम, त्याच्यामुळं पूर्ण ब्लॉक चांगलं दिसणार नाही हा. तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न करतो इकडे. आता मी तिकडे खेळतो, तिकडे चाललोय तिकडे. मग पायाखाली पाणी आणि राहना पूर्ण असं. बघा आता टॉर्च उडवतो तिकडे.
नाही नाही
हे बघा हे कप्तानच, आणि आता थोड्याच वेळात तो टॉर्च उडवणार.
उगे मार छापा.
हे बघा यांना काय छापा मागला ना. हे बघा काटा म्हणून इलेला. आता तू काय मागलंस?
छापा मारला.
छापा मागलं होतं. आता काय घेतलं, फिल्डिंग घेतलं की बॅटिंग?
बिल्डिंग.
हे बघा हे ना फिल्डिंग घेतलेली. आता आता तुमका थोड्याच वेळात त्यांचा खेळ दाखवणार आहे. ही सराव आहे त्यांचो. हे बघा हे असं मैदान, हे बघ मैदानावरती टम आता मारलेलेच होत आणि पावशी पडून गेलेलो. आता तुमका इकडे मैदानाचा परिसर दाखवतोय पूर्ण असं मस्तपैकी सपाट असं मैदान. हे बघा आमका इकडे कोकणात गार्डन करूची गरज नाही, पावसाळ्यात आपोआप गार्डन होता. हे बघा पूर्ण रा चारो इलेलो रुजून असो. हे बघा या निसर्गाच्या सानिध्यात मस्तपैकी असं वातावरण आहे इकडे आणि फुल गार्डन सारखाच वाटतं एकदम सीन हा.
ए बाबा डाव तुला कोणाचा
आता मी तुमका थोड्याच वेळात त्यांची खेळी दाखवणार आहे. हे बघा रोहित बाने तिकडे बाउंड्रीवर आणि बंटू गुरव मैदानाचा ताबो घेता तिकडे या बाउंड्रीच्या लाईनीवर. हे बघा इकडे बाउंड्री लावला नाही. हे बघा ओपनिंग जोडी इकडे उतारलेली आहे ऋषिकेश मोंडे म्हणून. आणि हे बघा खेळात सुरुवात होता. आता पहिलंच बॉल टाकता इकडे आणि जवळजवळ त्यांना षटकारच मारलेलो आहे जवळजवळ. हे बघा पहिलंच षटकार ऋषिकेश मोंडे यांच्या भेटीतून निघालेला पहिला षटकार. निखिल मोंडे आणि ऋषिकेश मोंडे हे दोघ मैदान मैदानात ताबो घेतलेला होता आणि पहिली जोडी सलामीची सलामीची मैदानावर उतारलेली आहे आणि जोरदार असो फटकेबाजी चाललेली आहे.
जरा बॉलरचं नाव सांगा हो. सार्थक तांबे. त्यांचा तिसरो बॉल आता. बघा ऋषिकेश मुंडे याला काय समाजलो नाही बॉल तो आणि छातीवरच घेतला ना त्यांना स्टेट. हार्दिक बाने तिकडे बघतात कसं खेळता आपलो खेळाडू हा तो. हो वीरूबाई आमचो विराज मोंडे म्हणून एकदम फास्टर बॉलर. हे बघा निखिल मुंडे एका काय बॉल समाजलेलोच नाही या, डोकीच्या वरना गेलेलो बॉला, कारण पाऊस पण धरलेलो आणि हवा पण सुटलेली आहे जोराचा, त्याच्यामुळं अंदाज येत नाही या त्या बॉलाचो त्याका. दुसरोही बॉल असोच गेलेलो, नो बॉल अंपायर अंपायरने घोषित केलेले. अंपायर आमचे मयूर वारिक. सध्या माका कॉमेंट्री तशी सांगता येत ना, तरी पण मी पहिलोच प्रयत्न करतोय, सांभाळून घ्या मंडळी. हे बघा तिसरोही बॉल त्यांना व्हाईट व्हाईट म्हणतात हो. मयूर वारिक अंपायरगिरी करताना बाबा पुढचा बॉल मारण्यासाठी निखिल मोंडे, काही त्यांना बॉलाचा अंदाजच येत नाही या. पहिल्या ओव्हरीचा स्कोअर झालेलो नऊ आणि काय त्याका बॉल समजत नाही पाण्यामुळं, काय बाचा बावारता काय समजत नाही या. हे बघा बॉल काय आहे काय त्याच्या बॅटीच्या टप्प्यात येत नाही या. असे पोरगे सराव करतात हो एक एक ओव्हर खेळून. हे बघा अजून पोरगे येऊचेतच, तसं यांनी खेळ चालू केलेलो हा. हे बघा आणि हे सगळे खेळाडू आपले राजापूर तालुक्यामध्ये नावाजलेले खेळाडू होते आणि बरेच असे ट्रॉफी बिफी भरपूर मारलेले आहेत. आणि हे बघा लोंगापच्या दिशेने त्याने बॉल मारलेलो हा, पण तो काय माकाच समजत नाही खंय गेलो हा तो, बाउंड्रीत गेलो हा काय तो. हे बघा वारकर किंग म्हणून याचो मोठो बॉलर गाजलेलो आमचो बंटू गुरव. बघा बॉलरच बघा काय तो बॉलिंग टाकता तो. अहो काय यांची नाव आता आमकाच काय बोलूक येत नाही एवढी यांची हाड नाव आहोत. हे बघा बॉलिंग इकडे करता बंटू गुरव आणि ऋषिकेश मुंडे इकडे मारता आणि मारलेलो हा, सरळ शॉट मारलेलो, एकच रन. हे बघा दुसरा चेंडू बंटू गुरव यांचो आणि मारलेलं शॉट अगदी गलीत मारला नाही ना अगदी धरून.
मस्त असं शॉट मारलेला ऋषिकेश मुंडे यांनी. आता झेल बाद होता का बघूया. आणि तो झेल बाद झालेला विराज मोंडे यांच्याकडून. पहिलीच विकेट बंटू गुरव एका. हे बघा आमचे यश वारिक. आता तुमका दाखवतो यश वारिक कसो खेळता तो. आणि त्याका मारो करतील आता आमचो बंटू गुरव. दुसऱ्या ओळीत तेरा तेरा रन झालेले आहेत आता दुसऱ्या ओव्हरमध्ये. आणि बंटू गुरवाचो पुढचो चेंडू. हो बघ आता कसो मारता तो बघा. चार बॉल झालेले आहेत. हे बघा, हे रोहित बाने आता बॉलिंगसाठी इलेले आहेत. मुंबईपासून गाजलेले असे बॉलर आहेत ते. आणि हे बघा त्यांचा पहिलो चेंडू निखिल मोंडे यांनी मारलेलो. हे बघा जरा मैदानावरती पाऊस पडल्यामुळे बुळबुळीतपणा, त्याच्यामुळे त्यांना सावकाश धावता लागता. रोहित बाने मुंबईपासून खेळलेला मोठ्या मोठ्या स्टेडियमवर. आणि त्यांचा आता दुसरो चेंडू टाकतं तिकडे आत खेळाडू का. आता मी तुमका दाखवतो इकडे. आणि निखिल मोंडे याका काय तो बॉल समाजलेलो नाही. या विकेट किपर ऋषिकेश मोंडे चांगली विकेटी करतो तिकडे. आणि मस्तपैकी असं शॉट मारलेलो. झेल होता काय बघूया. विराज मोंडे एका काही समाजलेला नाही आणि टप्पा घेतला आणि बॉलान. ही जी मज्जा ना कोकणात ती खंयच येणार नाही हो. बघा काय वारो सुटलो मस्तपैकी. आणि कसे पोर शॉट मारतात बघा इकडे. हा हे बघा काही झाडीत गेलेलो दिसता बॉल आता. आता जवळजवळ तो झाडीतच गेलेलो, हार्दिक झाडीतच गेलेलो. हा आणि तो पाटणा धावता काय सशाक धावता काय नकळा. अरे याच्या पुढच्या बाजूक बघ झाडीत.
काय टेनिस बॉल खेळतो की?
हय ते वरच्या बाजू. तो बघा कसो फटकेबाजी करता तो बघा. सगळे गल्लीत शॉट मारता इकडे गल्लीचा. हे बघा आता इकडे आमचो यश वारीक बॉलिंग करणारा आणि आमचो रोहित बेटा इकडे बघा कसो आता लेफ्टी आहे तो. बघूया काय शॉट मारता तो. का फुल शॉट बसलेलो नाही, गल्लीतच ढकलता. पहिलं चेंडू गल्लीत ढकललेलो, आता दुसरं चेंडू टाकता इकडे आमचो यश वारीक. एका शॉट काय समाजलोच नाही. बघूया रोहित बाने यांच्या भेटीतना किती. हे बघा मस्त की असं शॉट मारलेला त्यांना इकडे जवळजवळ सिक्सच्या दरम्यानचा सिक्स. अंपायरचा इशारा सिक्स. रोहित बाने याने मारलेला षटकार. पुढचा चेंडू हे बघा काही समाजलेलाच नाही. काय आउट काय रे, फलंदाज आउट. तो बंटू गुरव गाजलेलो बॅटमन आणि त्याका आता हार्दिक बाने बॉलिंग करता तिकडनं. बघा कसो गलीत ढकलता तो बघा. थोडा मैदान खुल्ला आणि गलीत ढकलता तो. भारी खेळणार एकला ट्रॉफी यंदाचे बागशाल ना तर देऊळ आमचा ठिकाण बंद्याचा भरलेला जा ट्रॉफीना. त्यांना बहुतेक ट्रॉफी आणलेलेच होत आपल्या खेळात ना. बघा कसो बॉल मारता तो.
बॅटिंग देऊ नको बॉल.
हे बघा मारला मस्तपैकी इकडे डिक्लेअर स्वरूपात दोन रन. अशी खेळी करतो तो संध्याकाळचो काहीतरी टाइमपास म्हणून शाळेत नाही आल्यावर.
सोबत इकडे आता.
हे बघा बघा मस्तपैकी असं शॉट मारलेलं. बघूया काय होता आता. हे बघा कॅच सुटलेली आहे. बघा हंपर पोलार चढोक बघता बॉल बसत म्हणून.
हा बघा बंटू गुरव आता कसं खेळता तो तुमका मी दाखवतोय. बघा कसं गलीत मारला ना तो बघा शॉट. आता तुमका मी इकडचं बाजूचं निसर्गही दाखवणार आहे. बघा मोठे मोठे डोंगर आहे तिकडे, झाडा पण बघा कशी पाल्याने मस्तपैकी दिसतं तिकडे ती. असं इकडचं सीना. हे बघा सार्थक तांबे आता कसो बॅटमॅन आता काय बॉल मारता तो हे तुमका मी दाखवणार आहे आता इकडे. बघा वाऊळवाडी, वाऊळवाडी बानेवाडीतले हे पोरगे आहेत सगळे. बघा कसल्या शॉट उडवला ना त्यांना तो, आणि कॅच सुटलेली आ. निखिल म्हणता काय अंदाज दिलेलो नाही हा, तो बोटारच घेता. हे बघा
ए असं थ्रो करून.
तर विराज म्हणता का पुढचा चेंडू टाकता यशो वारीक दुसरा चेंडू याने पण मस्त की शॉट मारलेलं. काय होता बघूया आता. हो जवळजवळ बाउंड्री सहा रनसाठी मारलेलो.
अरे तुझा बॉल उडत नाही, तू टाकतोस तो.
हे काय छोटंसं प्रयत्न करते क्रिकेटचं सांगण्याचो, काय चूक झाली असेल तर माफ करा आणि व्हिडिओला लाईक करा.
टाक इकडे खाली
धन्यवाद.
नाही बॉल.